अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा दिन तुमचा शुभ जावो, स्वामी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करेल आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की श्रीमंत होण्यापूर्वी आपल्याला काहीतरी संकेत मिळत असतात, जे की शुभ संकेत असतात, काहीतरी गोष्टी आपल्यासमोर घडत असतात ज्या की आपण समजून घेणं खूप जरुरी असतं. त्यामुळे नक्कीच हे संकेत काय आहे ते जाणून घ्या आणि तुमच्यावरही या संकेत तुमच्यामध्ये जाणवत आहेत का? तुम्हाला काही संकेत जर जाणवत असेल तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल होणार आहेत, काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार आहे आणि होऊ शकते की तुम्ही श्रीमंत होणार आहात, करोडपती होणार आहात. आणि त्यापूर्वीचे हे जे संकेत आहेत, एकवीस संकेत, ते निसर्ग तुम्हाला काहीतरी विशेष अशा सूचना देत आहेत. तुमच्या भाग्यातील सर्व गरिबी जळून जाणार हे संकेत तुम्हाला देत आहेत. तर या संकेताकडे दुर्लक्ष न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. असं म्हणतात की जेव्हा एखाद्या व्यक्तीला संपत्तीचा आशीर्वाद मिळणार असतो, म्हणजेच मनुष्य श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग काही विशेष संकेत देतो ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी जळून जाणार असते आणि मनुष्य करोडपती होणार असतो. श्रीमंत होण्याच्या अगोदर आधी काही असे संकेत, जे एकवीस संकेत चांगले असे संकेत दिसून येतात, ते शुभ संकेत असतात. कधीही त्या संकेताकडे दुर्लक्ष करू नका, कारण हे शुभ संकेत तुम्हाला सूचित करतात की तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी मोठं आणि आनंदी बदल घडून आणणार आहेत आणि देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहेत. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटल्या जाते ना. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते, ज्याच्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरी वेगवेगळ्या पद्धती वापरून पाहतात. ज्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो ना, तिथे काही शुभ संकेतही दिसतात अशी मान्यता आहे. तर चला जाणून घेऊया आज की हे एकवीस संकेत काय आहे. तुम्हाला दिसत आहेत का ते संकेत? तर तुम्ही त्या संकेताकडे जरूर लक्ष ठेवा आणि स्वतःची वर आपल्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे की नाही, आणि मी तर म्हणेल की तुमच्या सर्वांवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद बनून राहावा. आणि नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर तुम्हाला कळेल की तुमच्या आयुष्यात नेमकं काय होतंय. तुम्हालाही हे संकेत मिळत आहेत का, नक्कीच जाणून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा. आणि याच व्हिडिओच्या शेवटी मी धनप्राप्तीसाठी कोणते प्रभावी उपाय करायला पाहिजे आपण त्याची सुद्धा माहिती देणार आहे, त्यामुळे त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला जर खाज येत असेल तर ते शुभ मानलं जातं. याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यातून पैशाशी संबंधित समस्या दूर होणार आहेत, तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे. सकाळी उठताच जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला ना, तर जीवनात चांगल्या बदलांचे लक्षण मानले जाते. हे ही चिन्ह सूचित करतात की तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे. तसेच तुमच्या आयुष्यात काही मोठे यश मिळू मिळू शकतं तुम्हाला, जे घरात पैसा पैसा येण्याचे लक्षण देखील असू शकतं.
जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारामध्ये येऊन ओरडू लागली तर तुम्ही ते देवाचे आशीर्वाद समजावे आणि त्या गायीला भाकरी किंवा पालक खायला देऊ शकता आणि त्या गायीला निरोप द्यायचा. याचा अर्थ असा की देवी लक्ष्मीने स्वतः येऊन तुमचे दार ठोठावलेले आहे. तज्ज्ञांच्या मते झाडू आणि देवी लक्ष्मी यांच्या खोल संबंध आहे. अरे अशा परिस्थितीत जर सकाळी लवकर कोणी झाडू मारताना पाहिले तर समजून जायचं की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. जर तुम्हाला सकाळी घरून ऑफिसला जाताना पाच दिवस कोणीतरी जादू करताना दिसले तर समजून जा की आता तुमचे सर्व त्रास दूर होणार आहे. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर देखील तुम्ही समजू शकता की तुमच्या घरामध्ये पैशाचे आगमन होणार आहे, त्याचे हे लक्षण आहे. लवकरच तुम्हाला पैसेही मिळतील. कपडे घालताना किंवा कपडे काढताना तुमच्या खिशातून पैसे पडले ना तर ते पैसे मिळण्याचे लक्षण असतं. जर तुमच्या घराच्या गेटच्या बाहेर अग्निपंख उगवले तर तुम्हाला श्रीमंत होण्याचे संकेत देते. हे तुमच्यासाठी एक चांगले संकेत आहे. याचा अर्थ लवकरच तुमच्या घरी पैसा येणार आहे. त्यानंतर मांजरीने मांजरीच्या पिल्लांना जर जन्म दिला असेल हे देखील एक चांगले लक्षण आहेत बरं का. जर तुमच्या घरात मांजरीने मांजरीच्या पिल्लांना जन्म दिला तर ते एक चांगले शुभ असे लक्षण मानले जाते. त्याचवेळी जर कोणतीही मौल्यवान वस्तू छतावर पडली तर ती देखील चांगली मानली जाते. शास्त्रानुसार जर एखाद्या पक्षाने तुमच्या छतावर काही मौल्यवान वस्तू टाकली तर ते देखील श्रीमंत होण्याचे असे लक्षण मानले जाते. घरात एकाच ठिकाणी अचानक तीन सरडे दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. हे लक्ष्मीच्या आगमनाचे संकेत मानले जाते. असेही म्हटले जाते की जर सरडे एकमेकांचा पाठलाग करताना दिसले तर तर ते घराच्या प्रगतीचे लक्षण असते. सणाच्या दिवशी तुळशीच्या रोपाला सरडा दिसणे म्हणजेच जे जे तुमचं वृंदावन आहे तिथल्या तुळशीमध्ये जर तुम्हाला सरडा दिसत असेल तर ते अत्यंत शुभ असे मानले जाते. हे अफाट संपत्तीचे जे आपल्याला म्हणतो ना की आपल्याला अफाट अशी संपत्ती मिळणार आहे त्याचे सुद्धा हे लक्षण आहे. जर तुम्हाला सकाळी अचानक तुमच्या आजूबाजूला ऊस दिसला तर तुमचा दिवस बदलणार आहे, हे स्पष्ट असे संकेत आहे. तर समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे आणि देवी लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि त्या व्यक्तीला किंवा तुम्हाला लवकरच अफाट अशी संपत्ती मिळवून देते. स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे हे धनप्राप्तीचे लक्षण आहे. स्वप्नात मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते. हे आर्थिक लाभ आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. स्वप्नात लाल साडी स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात उंचीवर चढणे हे प्रगतीचे आणि यशाचे लक्षण मानले जाते. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला कुत्रा तोंडात शाकाहारी अन्न किंवा भाकरी किंवा चपाती घेऊन जाताना दिसला तर याचा अर्थ असा की तुम्हाला कुठून तरी पैसा मिळणार आहे.
जेव्हा तुमच्यावर महालक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुमची झोप ब्रह्ममुहूर्तावर जागृत होते. तुमची दैनंदिन दिनचर्या सुधारू लागते आणि हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात. शास्त्रामध्ये असेही म्हटले आहे की जर लक्ष्मी पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान तुम्हाला जाग येत असेल, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल, तर तुमच्या जीवनातील दुःखाचे ढग निघून जाऊ लागतात आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर येऊ लागतो. जर तुम्हाला स्वप्नामध्ये पोपट दिसला तर तुम्ही ते एक चांगले लक्षण मानावे, कारण स्वप्नात पोपट पाहण्याचा अर्थ असा होतो की तुमच्या आर्थिक समस्या लवकरच दूर होणार आहे आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करणार आहे. जर तुम्हाला स्वप्नामध्ये गाय, घुबड, हत्ती, मोर, शंकू, केळी किंवा सरडा दिसला तर विश्वास ठेवा की तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकू येणे हे देखील एक चांगले लक्षण मानले जाते. सकाळी उठल्यावर जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर समजून घ्या की तुमचा चांगला काळ येणार आहे. तसेच आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा जाणवू लागते. कोणत्याही कारणाशिवाय आनंदीदायी आणि हलके वाटते. घरातील वायू आणि प्रकाश नैसर्गिकरित्या चांगला वाटायला लागतो. घरात सतत मंगलदायी घटना घडू लागतात, जसे की विवाह, धार्मिक पूजा किंवा हवन. घरातील माणसांचे मन हे स्थिर राहते, प्रसन्न राहते. अचानक जी धनप्राप्ती असते ना, जी तुम्हाला जाणवायला लागते की मला अचानक धनप्राप्ती होऊ लागली आहे, जसे की गुंतवणुकीत नफा मिळणे किंवा जुनी थकबाकी अचानक मिळणे, झाडावर चिमण्यांचा वसाहत होणे किंवा घराच्या आसपास हळदीसारख्या पिवळसर रंगाची पिवळसर असा रंग दिसणे हे शुभ मानले जाते. स्वप्नामध्ये जे जर तुम्हाला पांढरे हत्ती, साप, कमळ किंवा पाणी वाहताना दिसत असेल तर ते आर्थिक प्रगतीचे लक्षण मानले जाते. शांत समुद्र किंवा वाहते पाणी दिसणे हीही धनलाभाची खूण आहे. जे असं मानले जाते की घराच्या बाल्कनीत किंवा अंगणात पक्षी, विशेषतः कबूतर किंवा चिमण्या दाणे खाण्यासाठी येऊ लागतात. हलक्या पावसासोबत इंद्रधनुष्य दिसणे हे सुद्धा शुभ मानले जाते. घरातील जी तिजोरी असते पैशाची, ती पैसे ठेवायची जागा स्वच्छ ठेवल्याने अचानक धनलाभ होतो. दक्षिणेकडील भिंतीला टेकून तिजोरी ठेवल्यास तर पैशाची बचतच होऊ लागते. वारंवार ज्या आर्थिक वृद्धीविषयक चर्चा होतात ना आपल्याकडे आणि त्यात जी अनुकूलता मिळते आपल्याला, संपत्तीच्या वाढीचा संकेत असतो खरं तर ते. जर हे संकेत दिसू लागले तर घरात स्वच्छता आणि सकारात्मकता ऊर्जा टिकवून ठेवणे हे तुमच्यासाठी अत्यावश्यक काम आहे. जर तुम्हाला सकाळी उठताच पूजेमध्ये वापरला जाणारा नारळ दिसला तर याचा अर्थ असा की तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. वास्तुशास्त्रानुसार तर धनप्राप्ती आणि गरिबी दूर करण्यासाठी प्रभावी उपाय असे भरपूर सांगितले आहे वास्तुशास्त्रामध्ये.
त्यामधलाच एक उपाय म्हणजे घरात सकारात्मक ऊर्जा असेल तर धनप्राप्ती होतेच होते आणि आर्थिक अडचणीसुद्धा दूर होतात. जर घरात वास्तुदोष असेल तर घर हानी होण्याची शक्यता शक्यतोवर खूप जास्त असते. त्यामुळे जे खाली उपाय सांगितले आहे काही, ते उपाय जरूर करून बघा, जेणेकरून तुमच्या धनवृद्धीस मदत होईल. त्यातील पहिला उपाय असा आहे की मुख्य दरवाजा जो आहे तुमचा त्याला तुम्हाला शुभ बनवायचा आहे. म्हणजेच काय तर घराचा मुख्य दरवाजा स्वं स्वच्छ आणि सुंदर बनवायचा आहे तुम्हाला. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला त्यामध्ये एक करायचं आहे की तुमच्या दरवाजावर असं सुंदर असं तोरण लावायचं आहे तुम्हाला. मग ते आंब्याच्या पानाचं असो किंवा फुलांचं असो, पण वडाचे, पिंपळाचे, जे उंबराचे पानं असतात असे पानं तुम्हाला लावायचे नाही आहे, जे की बिलकुलही शुभ नसतात. फक्त आंब्याची पाने किंवा फुलांचं तोरण तुम्हाला दरवाजावर लावायचं आहे. त्यानंतर दरवाजावर स्वस्तिक आणि शुभ चिन्हे लावायचं आहे, जसं की शुभ आणि लाभा आपल्याला आपण दोन साईडला जे लिहितो ते करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर रात्रीच्या वेळी मुख्य दरवाजाजवळ प्रकाश हवाच हवा, कारण तुम्ही दिवा लावू शकता, लाईट लावू शकता, शक्यतो तुम्हाला प्रकाश ठेवायचा आहे, त्यामुळे लक्ष्मीचा तिथे वास होतो. आणि उत्तरेकडील दिशा जी आपण म्हणतो की धनप्राप्तीसाठी शुभ दिशा असते, जी उत्तर दिशा असते, तर उत्तर दिशा ही कुबेरा कुबेराची दिशा पण मानली जाते, हे सर्वांनाच माहिती असेल आणि ज्यांना नाही माहिती त्यांनी नक्की समजून घ्या की उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. या ठिकाणी पाण्याचा स्रोत म्हणजेच काय तर जे आपण फाउंटन लावतो, पाण्याचे करंजे लावतो ते ठेवायचे आहे. या दिशेत जड वस्तू कधीही ठेवू नये. आणि जे म्हणतो ना आपण आपले पादत्राणे म्हणजेच शूज, चप्पल, रॅक्स जे असतात ते कधीही मुख्य दरवाजाच्या समोर साईडनी ठेवू नये. त्यामुळे आपल्या घरामध्ये येणारी लक्ष्मी ही अडते आणि ती निगेटिव्ह ऊर्जेमध्ये किंवा नकारात्मक ऊर्जेमध्ये कन्वर्ट होते आणि लक्ष्मी वापस जाते असं म्हणतात. त्यामुळे असे कुठलेही जड वस्तू, शू रॅक्स वगैरे ठेवायचे नाही. त्यानंतर तिसरा उपाय असा आहे की तिजोरी जी की आपली पैशाची जागा ती योग्य दिशेत असावी. तिजोरी किंवा कपाट दक्षिणेकडील भिंतीला लावून असावं, त्याचं तोंड हे उत्तरेकडे उघडेल अशा पद्धतीने ठेवलेलं असावं. तिजोरीत लाल कापड अंथरून त्यावर पैसे आणि दागिने ठेवायचे, त्यामुळे धनवाढ होते. तिजोरीच्या जवळ किंवा आत आरसा ठेवू नका, कारण हे अशुभ मानले जाते. त्यानंतर चौथा उपाय सांगायचं झालं तर घरातील पाणी आणि अग्नीचा समतोल ठेवायचा. म्हणजेच काय तर स्वयंपाकघर हे दक्षिण पूर्व तर असावं, म्हणजे दक्षिण पूर्व तुमचं स्वयंपाकघर असेल तर त्या दिशेत गॅस, स्टोव आणि पाण्याचा नळ एकत्र ठेवू नये. त्यामुळे काय होतं ना की आर्थिक नुकसान होतं. तर आता तुम्ही म्हणाल की प्रत्येक घरामध्ये पाण्याचा आरो लागलेला असतो, तर भरपूर मोठं जर किचन असेल तर भरपूर अशी स्पेस मिळते, म्हणजे दिशा पण चेंज होऊ शकतात जर तुमचा यल आकारामध्ये असेल, असं चालू शकतात. बट तुमचं तिथेच तुमचा गॅस आहे, स्टोव आहे आणि तिथेच तुम्ही पाण्याचं लावत असेल तर असं करू नये. असं केल्यामुळे तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकते, त्यामुळे असं करू नये. आणि घरात कुठेही नळ सतत तुमचे जर गळत असेल तर ते त्वरित बंद करून घ्या. तो सुद्धा ते नळ बंद करून घ्या किंवा दुरुस्त करून घ्या. जर होतच नसेल तर बदलवून टाका, कारण ते त्वरित दुरुस्त करणं खूप जरुरी असतात, कारण गळणारं पाणी हे पैशाची हानी दर्शवते खरं तर. त्यानंतर पाचवा उपाय आहे की तुमचं घर हे नेहमी स्वच्छ ठेवा, नकारात्मक ऊर्जा दूर करा. घरात तुटलेल्या किंवा अनावश्यक वस्तू खरं तर ठेवू नका, यामुळे नकारात्मक ऊर्जा घरातली खूप मोठ्या प्रमाणात वाढून जाते आणि सकारात्मक ऊर्जेला जागा मिळत नाही. त्यामुळे दररोज घरात झाडू लावावा, त्यानंतर गंगाजल छिडकू शकता तुम्ही, गोमूत्राचं शिंपडू शकता. संध्याकाळी जे सायंकाळच्या वेळी आपण घरामध्ये दिवा लावायचा, सुगंधित धूप अगरबत्तीचा वापर करू शकता तुम्ही यासाठी. त्यानंतर सहावा उपाय जो आहे तो शुभ वृक्ष आणि रोपे लावायचा. म्हणजेच काय तर घरात तुळशीचे लो रोप लावायचे आणि रोज त्यांची पूजा करायची. तुळशी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवलं ठेवावी नक्कीच. त्यानंतर तुम्ही मनी प्लांट जर घरात लावत असाल तर त्यांनीसुद्धा तुमची आर्थिक स्थिती सुधारते. त्यानंतर सातवा उपाय असा आहे की घरामध्ये आरसा योग्य ठिकाणी लावायचा. म्हणजेच काय तर आरसा हा उत्तर किंवा पूर्व दिशेला लावायचा, यामुळे सकारात्मक ऊर्जा घरातील वाढून जाते. तिजोरी किंवा पैशाच्या ठिकाणी तर आरसा ठेवू नये खरं तर, यामुळे पैशाची गळती होते. आणि जे आपले बेडरूम असतात, बेडसमोर आरसा नसावा, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतात घरात. तर घरामध्ये धन आकर्षित करायसाठी आठवा जो उपाय आहे तो मुख्य दरवाजावर लाल कपड्यातनं सात गोमती चक्र बांधून टाका तुम्ही. खरं तर नसाल बांधलं तर आजच बांधून टाका. शुक्रवारी सात कमळाची फुले देवी लक्ष्मीला अर्पण करा. पौर्णिमेच्या दिवशी चांदीचं नाणं गंगाजलाने धुवून तिजोरीत ठेवायचं. घरात चांदीचा हत्ती किंवा कुबेराची मूर्ती जरूर ठेवायची. झोपताना डोके उत्तर दिशेला आणि पाय दक्षिण दिशेला ठेवायचं, ज्याने शुभ मानलं जातं आणि ते एक धनप्राप्तीसाठी शुभ मानलं जातं. त्यानंतर नववा उपाय आहे की घरात पिवळ्या आणि लाल रंगाच्या प्रकाशाचा वापर करायचा. घरात पिवळ्या रंगाचा प्रकाश समृद्धी वाढवते. दिवाळी किंवा इतर शुभप्रसंगी घरात दिवा लावल्याने आर्थिक वृद्धी होते. आणि दहावा उपाय तर असा आहे की शनिवारचे विशेष उपाय म्हणजेच काय तर शनिवारी काळे तीळ आणि सरसोच्या तेलाचं दान करायचं. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आणि सात वेळा प्रदक्षिणा घालायच्या.
घराच्या बाहेर कबुतरांना धान्य आणि मुंग्यांना साखर, मिठाचं मिश्रण करून ठेवायचं. जर वास्तुशास्त्रांचा उपायांचा योग्य प्रकारे अवलंब केला तर घरात मला असं वाटते की धन आणि समृद्धी कायम राहतेच राहते आणि गरिबी दूर होते. सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा शक्ती टाळण्यासाठी या उपायांचे पालन करणे फायदेशीरच ठरते. ही सर्व माहिती मला वाटते की तुम्हाला कळली असेल, तुमच्या लक्षात आलेली असेल आणि नक्कीच तुम्ही हे सगळे उपाय करून बघाल. आशा करते की अशीच नवनवीन माहितीसाठी तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब कराल आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल. तर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.